अंबरनाथमध्ये युवासेना निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून युवा रंग महोत्सव साजरा करण्यात आले. आंतरराष्ट्रीय कलाकार, डीजे स्टार कलाकार स्मिता चौधरी आणि डीजे बिन्नी यांनी हजेरी लावली. अंबरनाथमधील सर्व अबाल वृद्धांसाठी होळीचा महोत्सव आनंदात साजरा करता यावा यासाठी डीजेचे आयोजन करण्यात आले होते. डीजेच्या तालावर फिरकत रंगांची उधळण करत अंबरनाथकरांनी होळीचा आगळावेगळा आनंद घेतला. युवा रंग महोत्सवात live DJ, live food counters, नैसर्गिक रंग, रंगीत सजावट, आकर्षक खेळ आणि सेल्फी पॉइंटची व्यवस्था केली होती. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, शिवसैनिक आणि रहिवाशी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, अंबरनाथ.
मी युवा रंग महोत्सवचं आयोजन मागच्या वर्षी देखील केलेलं होतं आणि यंदा देखील केलेलं आहे. आपण बघताय, खूप सुंदर असा प्रतिसाद इकडे आम्हाला युवा सेनेच्या वतीने मिळालेला आहे आणि सगळ्या तरुणाई इथे खेळताना दिसतंय. नैसर्गिक रंग असेल, रेन डान्स असेल, त्याचप्रमाणे लहान मुलांचे खेळ असतील, असं सर्व विविधतेने नटलेला हा कार्यक्रम आहे आणि संपूर्ण ज्येष्ठांपासून युवकांपर्यंत सगळेजण याची मजा घेत आहेत. आणि हे दुसरं वर्ष आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवा सेनेच्या वतीने हा कार्यक्रम.